ए नाने.
काय रे?
अगं, श्रद्धा आली का नाही?
अरे आली या, 15-20 मिनिटात पोहोचल आता.
बरोबर, ठीक आहे. आलो लगेच 15-20 मिनिटात माघारी मी. यंदा बहिणीला माझ्या आहे ना 5000 रुपये भाऊबीज टाकणार आहे. गेल्या वेळेस सगळ्या भावांनी मला पैसे जास्त टाकून माझा कमीपणा केलता. यंदा दाखवतो भाऊ काय चीज आहे ती. 5000 रुपये टाकणार आहे तिला मी, पाच. तर जाऊ का?
अहो, पिंटू भाऊजी श्रद्धाताईंना भाऊबीज 5000 टाकणार आहेत. काही पण करा, आपला कमीपणा नाही झाला पाहिजे. हे घ्या 6000 रुपये, पण भाऊबीज आपली जोरातच झाली पाहिजे.
काय बोलती, 5000 देणार आहे तो? कमीपणा आपला पण झाला नाही पाहिजे. मी सुद्धा 7000 रुपये देणार आहे.
अहो, पिंटू भाऊजी श्रद्धाताईंना 5000 रुपये टाकणार आहेत. आपल्याला कमीपणा नको. हे 7000 रुपये घ्या, पण आपली भाऊबीज जोरातच झाली पाहिजे.
5000 रुपये टाकणार आहे तो? कमीपणा आपला बी नाही झाला पाहिजे. मी पण 7000 रुपये टाकणार.
अहो, पिंटू भाऊजी श्रद्धाताईंना 5000 भाऊबीज देणार आहे. आपल्याला कुठलाही कमीपणा नकोय. हे घ्या, 10,000 रुपये भाऊबीज म्हणून द्या.
आपण 10,000 टाकू, कमीपणा घ्यायचा नाही अजिबात.
ए, श्रद्धा आली. मयूर, बस पटकन, चल तुझं घे उरकून. ठीक आहे मग, चल उरक तुझा. हे मग घे तुझं उरकून, चल. ए पिंटू दादा, जा की आता, तुझाच नंबर आहे. कसं आहे श्रद्धा, किती पैसे आले आता? पण कुठल्या भावाने दिलं का तुला एवढे पैसे? टाकलं होतं कधी भाऊबीज?
अरे दादा, कधीच आले नाही तेवढे पैसे मला. कसं काय आले एवढे पैसे?
अरे, या भावांच्या हातात काय आहे का व्यवहार? ह्यांच्या बायकांच्या हातात व्यवहार येते. बायकांना बरोबर चावी दिली की बरोबर पैसे बाहेर निघतात बघ.
असं आहे व्हय. तरी म्हटलं माझ्या भावांनी एवढे पैसे कसे टाकले.
हा, असं आहे. बरं, ते जाऊ दे, मरू दे. चल, माझा हिस्सा काढून देता मला, चल.
देते बाबा, देते.